श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून यथासांग पूजा केली जाते. जेवढे महत्त्व विधी व पूजा करण्याला आहे तेवढेच महत्त्व अगदी योग्य पद्धतीने उत्तर पूजा करण्याला सुद्धा आहे. तर सध्या मार्गशीर्ष महिन्यातील 3 गुरुवार झालेले आहेत. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि त्यातील 3 गुरुवार आपलं हे व्रत झालेलं आहे. तर शेवटच्या गुरुवारी आपण या व्रताचं उद्यापन करून दुसऱ्या दिवशी शुक्रवारी या व्रताचं आपण उद्यापन केल्यानंतर उत्तर पूजा कशी करायची, या साहित्यांचं काय काय करायचं, आपण जो कलश मांडतो त्या कलशावरील नारळाचं काय करायचं, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पूजेप्रमाणेच या पूजेची उत्तर पूजा करण्याचा सुद्धा विधी आहे. आपण ही पूजा गुरुवारी मांडतो तर याची उत्तर पूजा शुक्रवारी सकाळी करायची असते. तर आपण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी पूजा मांडून योग्य पद्धतीने दुसऱ्या दिवशी सकाळी शुक्रवारी सकाळी उत्तर पूजा करत असतो किंवा आपण आतापर्यंत तीनही गुरुवारी योग्य पद्धतीने उत्तर पूजा केलेली असेल तर शेवटच्या गुरुवारी सुद्धा आपण अगदी 3 गुरुवारप्रमाणेच पूजा मांडायची आहे, कथा ऐकायची आहे, आरती करायची आहे, उपवास करायचा आहे आणि मग सायंकाळी आपण उद्यापन करायचं आहे. पोथीप्रमाणे शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे आणि मग दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी या व्रताची योग्य पद्धतीने उत्तर पूजा झाल्यानंतर या साहित्याचं काय काय करायचं आहे हे मी तुम्हाला यापुढे सांगणार आहे. कारण आपण 3 गुरुवारी जे साहित्य ठेवलं होतं तर ते आपण पुढच्या गुरुवारसाठी लागतंय या हिशोबाने आपण सर्व साहित्य जपून ठेवतो. पण चौथ्या गुरुवारी उद्यापन झाल्यानंतर या साहित्याचं काय काय करायचं आहे, आपण जरी पूर्ण पूजा केली असेल तर योग्य पद्धतीने त्याची उत्तरपूजा ही व्हायलाच हवी, तरच आपल्याला या पूजेचं पूर्ण फळ मिळतं. तर शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून आपण ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे त्या ठिकाणी यायचं आहे. सर्वात आधी देवीसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला हळदी कुंकू वाहायचं आहे. स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कलशाला, गणपती बाप्पांना विड्यावरती किंवा आपण ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू पूजेमध्ये ठेवल्या असतील तर त्या सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर सर्व पूजेला सर्व देवी देवतांना धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. यावेळी तुम्ही महालक्ष्मीची आरतीसुद्धा करू शकता किंवा फक्त तुम्ही धूप दीप अगरबत्ती ओवाळी तरी देखील चालेल. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही नैवेद्यासाठी जर खीर किंवा शिरा केला असेल तर त्याचा नैवेद्य तुम्ही इथे दाखवावा, नसेल तर मग तुम्ही साधी साखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. दूध साखर सुद्धा देवीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता.
त्यानंतर मनोभावे नमस्कार करून देवीला क्षमा याचना करायची आहे की हे व्रत करत असताना माझ्या हातून काही कळत न कळत चूक झाली असेल तर मला मनापासून क्षमा कर आणि तुझी कृपादृष्टी आमच्यावर आणि आमच्या कुटुंबावर सदैव असू दे, अशी प्रार्थना माता लक्ष्मीला करायची आहे. आणि मग त्यानंतर आपण ही पूजा विसर्जित करणार आहोत. सर्वात प्रथम आपण पूजेमध्ये जी काही फुलं, पानं, हार हे वापरलेलं आहे तर ते एका ताटामध्ये सर्वात आधी काढून घ्यायचं आहे. तर ही फुलं, पानं तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा कुंडीत किंवा तुमच्याकडे गार्डन किंवा रानात, शेतात एखादं गार्डन असेल तर त्यामध्ये एखादा खड्डा खणून त्यामध्ये हे सर्व फुलं पानं आहे तर ते तुम्ही तिथे विसर्जित करू शकता किंवा मग झाडाच्या मुळाशी ठेवली तरीसुद्धा चालतील. त्यानंतर आपण पूजेमध्ये जी काही फळं ठेवली असतील तर ती आपण घरातल्या सर्वांनीच प्रसाद म्हणून खायची आहेत. पूजेमधील गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा जागच्या जागी देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. याऐवजी तुम्ही गणपती बाप्पाचे प्रतीक म्हणून सुपारी घेतली असेल तर ती तुम्ही तशीच पुन्हा दुसऱ्या पूजेसाठी म्हणजे इतर कोणतीही पूजा तुम्ही मांडणार असाल तर त्या पूजेसाठी सुद्धा तुम्ही वापरली तरी देखील चालेल किंवा मग तुम्ही पाना फुलांसोबत विसर्जनही करू शकता. तसेच पूजेमध्ये अजून ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू ठेवल्या असतील तर त्यासुद्धा जागच्या जागी ठेवून द्यायच्या आहेत. गुळ खोबरे याचा नैवेद्य दाखवला असेल एका छोट्या डबीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तो पाना फुलांसोबत तुम्ही विसर्जनसुद्धा करू शकता. जो पानाचा विडा आपण ठेवला होता माता लक्ष्मी समोर तर त्या विड्यावरचे साहित्य चांगले असेल तर तुम्ही पुन्हा वापरू शकता किंवा मग ते पाना फुलांसोबत ते सुद्धा तुम्ही विसर्जन करू शकता. विड्याची जी काही पानं आहेत ती सुद्धा तुम्हाला पाना फुलांसोबत विसर्जित करायची आहेत. त्यानंतर तुम्ही घंटा अजून काही साहित्य घेतलं असेल तर ते सुद्धा तुम्ही पुन्हा देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. पूजेमधलं व्रतकथेचं पुस्तक हे सुद्धा व्यवस्थित जपून ठेवायचं आहे. त्याचा अपमान होईल किंवा इकडे तिकडे पडेल, इकडे तिकडे पडू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण तो एक ग्रंथ आहे, महालक्ष्मीचा छोटासा ग्रंथ आहे, त्यामुळे त्याचा अनादर होईल, त्याचा अपमान होईल किंवा कोणाकडून ते फाटलं जाईल, पान कुठेतरी पडलं जाईल, असं अशा ठिकाणी ते ठेवू नये. ते व्यवस्थित एका कॅरीबॅगमध्ये पॅक करून तुम्ही तसंच ठेवून पुढच्या वर्षीसुद्धा ते वापरू शकता. किंवा नसेल चांगलं की फाटलेलं वगैरे असेल तर तुम्ही पाना फुलांसोबत तेही विसर्जित करू शकता. माता लक्ष्मीचा जो फोटो घेतला असेल किंवा मूर्ती घेतली असेल तर ती सुद्धा जागच्या जागी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपण नैवेद्यामध्ये जे काही घेतलं असेल तर ते सुद्धा आपण घरीच प्रसाद म्हणून खाऊ शकतो. त्यानंतर आपण जो कलशावरती देवीचा मुखवटा वगैरे लावलेला आहे तर तो काढून घ्यायचा आहे, पण त्यापूर्वी देवीला नमस्कार करायचा आहे आणि आमच्या घरात तू कायम अदृश्य रूपामध्ये सदैव वास करीत राहा, तुझी सेवा माझ्या हातून कायम अशीच घडू दे, मी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, असा आशीर्वाद देवीकडून मागायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो कलशावरती जो नारळ ठेवलेला आहे आणि मुखवटा ठेवलेला आहे तर तो काढून घ्यायचा आहे.
कलशावरील नारळ आपण चारही गुरुवारी तोच नारळ वापरलेला आहे. तर तो शेवटच्या गुरुवारनंतर उद्यापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळची आपली जी उत्तर पूजा आहे तर ती झाल्यानंतर या नारळाचं काय करायचं? तर बऱ्याच ठिकाणी हा नारळ फोडला जातो. तर मला असं वाटतं की या नारळाला आपण लक्ष्मी स्वरूप मानून याची पूजा केलेली आहे. या नारळाला आपण देवीचे कपडे परिधान करतो, दागिने घालतो, देवीसारखं सजवतो, त्याला देवीचं स्वरूप देतो आणि आपण त्याची गुरुवारी पूजा करत असतो. तर बघा, देवीला कधी फोडता येत नसल्यामुळे हा नारळ आपण शक्य झाल्यास फोडू नका. तर हा नारळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा मग ज्यांच्या घरामध्ये पहिल्यापासूनच हा नारळ फोडण्याची परंपरा असेल तर तुम्ही फोडला तरी देखील चालेल. तर बघा, ज्यांच्याकडे ही पद्धत आहे तर ते नारळ फोडू शकतात आणि बाकींच्याकडे ज्यांना माहीत नाही तर हा नारळ त्यांनी पाण्यामध्ये विसर्जित केला तरी देखील चालेल. यानंतर कलशावरील नारळाला लावलेला जो देवीचा मुखवटा आहे तर तो आपण व्यवस्थित तसा जपून ठेवायचा आहे. पुढच्या वर्षी आपण मग तोच मुखवटा वापरायचा आहे. पण तो देवीचा मुखवटा अशा ठिकाणी ठेवा की त्याचं पावित्र्य राखलं जाईल, या पद्धतीने तो आपल्याला आपल्या घरामध्ये व्यवस्थित ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे देवीला घातलेले दागिने सुद्धा आपण स्वतः वापरू शकतो किंवा मग पुढच्या वर्षीसाठी सुद्धा तुम्ही ते तसेच ठेवू शकता. कलशामध्ये ठेवलेली पानं ही सुद्धा आपण पानां फुलांसोबत निर्माल्यामध्ये किंवा गार्डनमध्ये टाकायची आहेत. कलशाला घातलेलं वस्त्र तर ते सुद्धा आपण पुढच्या वर्षीच्या मार्गशीर्ष गुरुवारसाठी तसंच वापरलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण कलशामध्ये जे काही सुपारी, नाणं, फूल टाकलेलं आहे तर त्या फुलानेच आपण कलशातील पाणी मुख्य प्रवेशद्वारापासून सर्व घरात शिंपडायचं आहे. घरातील व्यक्तींच्या अंगावर सुद्धा हे पाणी शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी मग तुम्ही तुळशीला घालायचं आहे. तुळशीला सुद्धा हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. कलशातील नाणं, सुपारी तुम्ही तशी जपून ठेवा किंवा मग तुमच्या तिजोरीत सुद्धा ठेवू शकता. नसेल तर तुम्ही ती पाना फुलांसोबत विसर्जित सुद्धा करू शकता. त्यानंतर कलशाखाली ठेवलेले तांदूळ आपण थोडेसे किचनमधील तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि मग बाकीचे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी जर देवीची ओटी भरलेली असेल तर ती ओटी तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा मग उद्यापन करायला आलेल्या स्त्रियांपैकी एखाद्या स्त्रीला सुद्धा तुम्ही हे ओटीमधील साहित्य देऊ शकता. शक्यतो तुम्ही घरामध्येच ओटीचे साहित्य वापरायचे आहे तर त्यामध्ये ब्लाऊज पीस असेल, साडी असेल तर ती साडीसुद्धा तुम्ही स्वतःच वापरायची आहे किंवा जे काही ओटीचं साहित्य आहे तर ते तुम्ही स्वतः वापरायचं आहे किंवा मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही इतर सवासण स्त्रीला सुद्धा ते दान करू शकता. ओटीवर जर तुम्ही नारळ ठेवला असेल तर तो नारळसुद्धा तुम्ही स्वतः घरीच घरामध्ये फोडून खायचा आहे. नसेल तर मग पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता. ओटीवरचे तांदूळ आहेत तर ते तुम्ही धान्याच्या डब्यामध्ये ठेवू शकता. 1 रुपयाचं नाणं असेल, जे काही दक्षिणा ठेवली असेल तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. त्यानंतर आपण उत्तर पूजा करताना जो सर्वात प्रथम दिवा लावला होता तर तो दिवा आपल्याला फुंकर मारून हाताने विझवायचा नाही, तर तो आपोआप शांत झाल्यावरती मग आपण तो स्वच्छ घासून पुसून जागच्या जागी ठेवायचा आहे.
पूजेसाठी घेतलेलं वस्त्रसुद्धा आपण जागच्या जागी व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर ही पूजा करताना आपण पाटाच्या खाली एक स्वस्तिक काढतो रांगोळीने, तर पाट उचलून त्याखाली काढलेल्या तर त्या स्वस्तिकची आपल्याला हळदी कुंकू अगरबत्ती ओवाळून पूजा करायची आहे. तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर ती बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्ण करण्याचा आशीर्वाद वास्तूला मागायचा आहे आणि मग मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापन झाल्यानंतर शेवटच्या गुरुवारी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी योग्य पद्धतीने उत्तरपूजा कशी करायची आणि त्या साहित्यांचं काय काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.